नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. जे काय अनेक शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं पाहिजे आणि खर्च कमी झाला पाहिजे. खरोखरच उत्पादन वाढतंय का, खरोखरच क- खर्च कमी होले का आणि खरोखरच ह्यांनी काय वापरलेत आणि काय फरक झालाय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. राम राम.
राम राम.
आपलं नाव सांगा जोरात.
ज्ञानोबा सगर, बादलगाव, तालुका औराद, जिल्हा बिदर. आम्ही दोन वेळा याला मल्टीप्लेअरची फवारणी केला आहे, तरी पण याचा रिझल्ट सर्वात उत्तम आहे. हे भरपूर शेंगा लागल्यात, भरपूर फुल आलं आलं आहे आणि पानं पण हिरवेगार आहेत.
हां, मला काय म्हणायचं, जे इतर जे दुसरे शेताचे दुसरे शेत आहेत, दुसऱ्याचे जे आहेत त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
हा. त्याच्याला आमच्याला लई डिफरंट आहे. त्याच्याला आमच्याला अर्ध्याला अधिक फरक आहे. आमचे भारी आहे तूर, त्याचे थोडं असं हे झाल्यासारखं आहे, पुरा चोपल्यासारखं आहे.
हां
आणि शेंगा पण कम आहे त्याच्याला.
हां, म्हणजे तुम्हाला हे जे वापरलात त्याच्यामध्ये समाधान आहात?
हां, समाधान आहे सर.
तर हां मित्रांनो, जसं ह्याने समाधान झाले तसं तुमच्या शेतामध्ये फायदा व्हावा, तसं तुमचं उत्पादन वाढावं, तसं तुमचं खर्च कमी व्हावं म्हणून हे व्हिडिओ करतो. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हे बघा, तुम्ही शेंगा कसं धरल्या का, इथं तीन शेंगा धरलेत आणि दोन फुलं आहेत. इथं या ठिकाणी पाहू शकता दोन शेंगा आहेत, दोन फुलं आहेत. आणि ह्या ठिकाणी पाहू शकता एक दोन तीन चार पाच आणि इथं पहा एक दोन तीन चार पाच, इथं बघा एक दोन तीन चार. असं मित्रांनो सर्वच कोणतंही प्रोडक्ट वापरा, शेंगा येतात, फूल येतंय, हे नाही ह्याच्यामध्ये काय फरक आहे, जिथं शेंगाचं जे गुप्त आहे तीन तीन चार चार पाच पाच शेंगा. मित्रांनो हे जर झालं तर तुमच्या शेतामध्ये उत्पादन वाढतंय. मला ह्या व्हिडिओमध्ये हेच म्हणायचं की बाबा माझं जे शेतकरी वर्ग आहे मागे चाललंय, वर्षानुवर्ष त्यांचं उत्पादन कमी होत चाललंय आणि खर्च वाढत चाललंय. हे सगळं करून सहित त्यांचं उत्पादन कसं का वाढत नाही बाबा, म्हणून हे मी कार्य करत आहे. मित्रांनो तुम्ही सुद्धा काय करा, असं जे हे शेतकरी आहेत हे शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकरी वापरायला पाहिजे, जास्तीत शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. तुम्ही पाहू शकता त्या ठिकाणी चट्टे आहेत आणि या ठिकाणी फुल तुम्ही पाहू शकता पूर्ण शेंड्यापर्यंत. इकडे या मोरे या या बा. तुम्ही पहा पुरा आणि परत शेंडे आहेत मोरे. तुम्हाला काय वाटतंय जे आहे आता सध्या एकरी तुम्ही जे मागे काढत होता किंवा इतर शेतकऱ्यापेक्षा एक तरी पोतं वाढेल का असं वाटतंय का तुम्हाला?
हां, जास्त वाढलं यावर्षी.
आ, तुमचं किती एकर आहे?
आमचं हे तीन एकर आहे.
हां, ह्यांनी जे म्हणतात तीन एकर आहे, तीन एकरला वापरत. तीन एकरमध्ये बघा मित्रांनो तीन पोते जर वाढले तर आज भाव आहे दहा हजार, तीस हजार रुपयाचं ह्यांना बेनिफिट होते. आणि खर्च जे गेल्या वर्षी करत होता औषधा त्याच्यापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
हां, कमीच आहे खर्च.
खर्च कमी आहे.
हां.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही सुद्धा हे वापरा आणि तुम्ही सुद्धा ह्या टेक्निकचा फायदा घ्या. धन्यवाद.